Beed citizen live update. बीड जिल्हा रुग्णालयात गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी चोरीचं प्रमाण वाढलंय. रुग्णांचे नातेवाईक नसतानाही काही जण विनाकारण जिल्हा रुग्णालयाच्या इमारत परिसरात आणि आतील वॉर्डाच्या आजूबाजूला फिरतात. काही जण मद्यप्राशन करून वार्डाच्या समोर किंवा वरांड्यात झोपलेले असतात, तर काही जण विनाकारण मोठमोठ्यानं ओरडत फिरतात. या प्रकारामुळे रुग्णालयातील रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतो. अनेकदा मद्यप्राशन करून काही जण गोंधळ घालतात, त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. काही दिवसांपूर्वीच रात्रीच्या वेळी वाद झाले होते. त्या अनुषंगानं बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या सूचनेवरून रविवारी मध्यरात्री शहर ठाण्यातील पोलिसांच्या टीमनं जिल्हा रुग्णालय आणि परिसरात बाहेर असलेल्या मद्यपींसह रिकामटेकड्या लोकांना बाहेर काढलं. बीड शहर पोलीस ठाण्यातील एएसआय चव्हाण, पोलीस हवालदार हातकरे, पोलीस नाईक गोरे, शारदा गोरे, स्वाती शेलार यांनी रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास जिल्हा रुग्णालयाचा राऊंड घेतला. यावेळी काही जण विनाकारण मद्यप्राशन करून वरांड्यात झोपलेले दिसून आले, तर काही जण विनाकारण वार्डाच्या आजूबाजूला फिरताना आढळून आले. पोलिसांनी मद्यपींना वार्डासमोरून उठून बाहेर लावलं, त्याचबरोबर रिकामटेकड्या असलेल्या काही जणांना देखील बाहेर काढले. एवढेच नव्हे तर पुन्हा आल्यास कारवाई करण्याची तंबी देखील दिली आहे. पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेमुळे रुग्णाच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केलं असून पोलिसांनी दररोज असा राऊंड घ्यावा आणि विनाकारण फिरणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी होऊ लागली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.